नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मोठा मारोती संस्थान लोणार येथे. आणि मोठा मारोती संस्थानची जी प्राचीन विहीर आहे त्या विहिरीमध्ये दोन साप पडलेले आहेत असे आम्हाला अथर्व कानेटकर यांनी सांगितलेलं आहे. तर आता आम्ही ते साप बघायला चाललेलो आहोत. अं, विहीर खूप खोल आहे असं आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही लहानपणापासून ती विहीर बघत आलेलो आहोत. ते विहिरीत खोल आहे आणि आपल्याला एका दोरीने, दोरीच्या साह्याने एखादं काहीतरी पेंढी वगैरे, पेंढी टाकून किंवा काठी टाकून त्याला वर काढायचं आहे. तर आता आपण अ, बघूया जाऊन कसा आहे व कोणता साप आहे. अ, एक हिरवा असल्यामुळे हिरवा गवत्या साप असावा आणि दुसरा कवड्या असावा असा आमचा एक समज आहे. माझ्यासोबत सर्पमित्र कमलेश आगरकर आहेत. तर आता आपण बघूया. तर हीच ती प्राचीन अशी विहीर आहे इथे आणि या विहिरीतच अ, साप पडलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पाणी वरती आलेलं आहे यावेळेस आणि एक अ, गवत्या साप बाजूला आपल्याला दिसत आहे. दुसरा साप तर अजून काही दिसत नाहीये. तर या कॅरेटमध्ये आपण त्याला घेऊन बघूया. याच्यामध्ये बहुतेक तो येईल असं वाटतं आणि ही तयारी त्याच्यासाठीच करून ठेवलेली आहे. व्यवस्थित.
छोटासा त्या साईडनं. नाही सर, सोडा सोडा सर, सोडा सोडा सोडा. बस आता टच झालं पाण्यात सर, बस पाण्यात गेलं आता. साप सर ते कोपऱ्यात आहे तिकडं. मी सांगतो सर, झूम करून घ्या तिकडे सर थोडं अजून.
ते जाणार नाही, त्याच्यावर काढा त्याला. नाही, ते रोल रोल काढा असं म्हणलं. युवराज जवळ जवळ सोडा खाली, अजून थोडं खाली सोडा. हां, आता थोडं खाली. युवराज ना लाकूड आल्यामुळे थोडं. हां, त्या आता.
चालू केला.
बराच वेळ गेल्यानंतर शेवटी तो या कॅरेटमध्ये, या ट्रेमध्ये प-, सापडला व त्याला आम्ही तात्काळ वरती आरामात काढत होतो. परत पडू नये यासाठी काळजी घेत होतो. विहिरीत न उतरताचा हा आपण रेस्क्यू करत होतो.
आरामात ना,
सर्वप्रथम प्रयत्न करून बघणे व नंतर विहिरीत उतरणे हे आमचं काम असतं.
इथंच सोडून दिसत आहे.
नाही मित्रांनो, गवत्या साप. बराच वेळ लागला याला रेस्क्यू करायला आणि आपण याला व्यवस्थित काढलेला आहे. आता आपण याला याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये सोडत आहोत. हा गवत्या साप असतो, खूपच गरीब जातीचा हा साप असतो व विहिरीत न उतरता याला आपण वरतूनच दोरीच्या साहाय्याने, कॅरेटच्या साहाय्याने काढलेला आहे व आता हा याच्या नैसर्गिक आदिवासात जात आहेत. धन्यवाद मित्र हो. मी सचिन कापुरे, माझ्यासोबत कमलेश आगरकर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.